नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय काळे घेवडे जे कडधान्यामध्ये आपल्याला मिळतात, त्या काळ्या घेवड्यांची झणझणीत भाजी. त्यासाठी आता आपण काळे घेवडे रात्रभर भिजवून ठेवले होते आणि त्यानंतर आता आपण भाजी करतोय. कुकरमध्ये मी तेल तापवून घेतलं होतं. रेग्युलर फोडणी करतोय जिरे, मोहरी आणि हिंगाची. आणि त्यानंतर आता आपण यात कांदा आणि कढीपत्ता ॲड करणार आहोत. कांदा एक घेतला होता मी, कारण आपले काळे घेवडे जे आहेत ते मी जवळजवळ पाऊण वाटी भिजवले होते. छान परतून घ्यायचा कांदा, मीठ साखर यात ॲड करून मीठ आणि साखर आत्ता ॲड केली आपण चवीपुरती. छान परतून घ्यायचं. कांद्याने छान रंग बदलला पाहू शकता. आणखी थोडा झाल्यानंतर आता आपल्याला मसाले आणि बाकीच्या गोष्टी ॲड करायच्यात. पाहू शकता कांदा जवळजवळ छान असा आपला तयार आहे. आता आपण यात टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो एक अर्धा मध्यम आकाराचा जो होता तो मी अर्धा ते पाऊण असा छान बारीक चिरून घेतला आणि यात ॲड करून घेतला आहे. हे देखील छान परतून घ्यायचं सगळं मिक्सचर आपलं. आता मसाले ॲड करणार आहोत आपण. आलं लसूण पेस्ट 1 चमचा आणि 1 चमचा काळं वाटण. या भाजीला वाटणामुळे छान जास्त चव येते, कारण वाटणामध्ये आपलं कांदा खोबरं छान आपण भाजून घेतलेलं असतं. वाटणाची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, ती तुम्ही पाहू शकता. छान अगदी पाहू शकता तेल सुटले, अगदी कच्चटपणा सगळा जाईपर्यंत आलं लसूण पेस्ट आणि वाटणाचा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मसाले ॲड करायला घेतलेत आपण. हळद अर्धा चमचा, 2 चमचे लाल तिखट, कारण आपण छान अशी ही झणझणीत भाजी करणार आहोत. आता यात आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आधी. अजून आपल्याला ॲडिशनल मसाले ॲड करायचे आहेत यात, त्यामुळे छान परतून घेतल्यानंतर आता आपण काळा मसाला 1 चमचा आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा हे देखील ॲड केलं आहे. त्यामुळे अशी आपली छान झणझणीत भाजी होते. कांदा लसूण मसाल्यामध्ये लसूण, खोबरं वगैरे हे देखील सगळं असतं, त्यामुळे खूप छान अशी घट्टसर आणि चविष्ट भाजी होते. वांगं, बटाटा आणि जे आपले ब्लॅक घेवडा हा जो आपण भिजवून ठेवला होता काळा घेवडा तो ॲड केला मी. छान संपूर्ण मसाला कोट होईपर्यंत हे परतून घेतले. आता यात कोथिंबीर ॲड केली आहे आणि पुन्हा ते परतून घेतले 1 मिनिटभर. छान तेल सुटेपर्यंत हे देखील परतून घेतलं की मगच आपण यात गरम पाणी ॲड करायचं आहे. एक ग्लास मी आधी ॲड केलं आणि त्यानंतर पुन्हा अर्धा ग्लास ॲड केलेला आहे. छान पातळच ठेवायचं, कारण आपण जवळजवळ सहा ते 7 शिट्ट्या करणार आहोत. घेवडा थोडासा शिजायला वेळ लागतो आणि माझ्या कुकरच्या शिट्ट्या थोड्या पटपट होतात, त्यामुळे मला 6 ते 7 शिट्ट्या कराव्याच लागणार आहेत. तुमच्या कुकरचं प्रेशर कसं असतं त्यानुसार तुम्ही शिट्ट्या करू शकता. पाहू शकता छान अशी आपली भाजी तयार आहे आणि आता मी ती सर्व केली आहे. Thank you.